नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक दरबारात विविध समस्यांवर सखोल चर्चा झाली. चर्चेनंतर मंत्री महोदयांनी तातडीने निर्णय घेत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचनांचे रिमार्क दिले. शिक्षक सेनेच्या प्रयत्नांना यश, शिक्षकांच्या समस्या सुटणार असं देखील म्हटले. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या संकल्पनेतून दर सोमवारी शिक्षकाच्या अडचणी सोडवण्यासाठी बाळासाहेब भवन मुंबई येथे शिक्षक दरबाराचं आयोजन केलं जाते. या दरबारात शिक्षक सेनेच्या शिष्टमंडळाने विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यावर शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्यासोबत चर्चा केली. चर्चेनंतर तातडीची कारवाई करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी दिल्यात. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.